नमस्कार मित्रांनो, स्वागत करतो आपल्या सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलवर. तर CTETची Answer Key कधी येणार आहे आणि रिझल्ट कधी येणार आहे, या दोन गोष्टी आपण आज बघणार आहोत. तर तुमचे सगळे डाऊट क्लिअर होतील. तर तुम्ही फक्त 5 मिनिट द्या, तुम्हाला एक्झॅक्ट अंदाजे काय तारीख असू शकतात आपल्या रिझल्टची आणि Answer Key सगळं तुम्हाला कळणार आहे. तर बघूया मित्रांनो. त्यापूर्वी हे बघा, इथे जानेवारी 24ला एक्झाम झाली होती. एक्झाम डेट होती 21 जानेवारी 2024. तर याची जी Answer Key आली होती ती आली होती 7 फेब्रुवारीला. म्हणजे इथून जर बघितले तर अंदाजे 17 दिवसांनी Answer Key याची आली होती. आणि याला चॅलेंज करण्यासाठी आपल्याला 3 दिवस दिले होते, 7, 8, 9, 10 म्हणजे असे 4 दिवस दिले होते Answer Keyला चॅलेंज करण्यासाठी. आणि त्याचा रिझल्ट लागला होता आपला त्यानंतर 15 फेब्रुवारीला. इथे बघा, 7 फेब्रुवारीला Answer Key आली आणि 10 फेब्रुवारीपर्यंत चॅलेंज करायचं होतं आणि लगेच त्याच्या 5 दिवसांनी रिझल्ट लागला. म्हणजे मित्रांनो, अवघ्या 24 दिवसमध्ये रिझल्ट इथे लागला होता मित्रांनो. त्यानंतर बघूया, जुलै 2024ला एक्झाम झाली. 7 जुलै 2024ला एक्झाम डेट होती आणि 24 जुलैला Answer Key आली होती मित्रांनो. म्हणजे इथून जर बघितलं तर 17 दिवसामध्ये Answer Key आपल्याला मिळाली होती. आणि रिझल्ट जर बघितलं मित्रांनो तर 31 जुलैला रिझल्ट आपला जाहीर झाला होता तो जुलै 2024चा. आणि इथे जर तुम्ही बघितलं तर इथे पण 24 दिवसाचा गॅप होता मित्रांनो एक्झाममध्ये आणि रिझल्टमध्ये. त्यानंतर डिसेंबर 2024 बघा, एक्झाम झाली होती 14-15 डिसेंबरला. प्रोव्हिजनल Answer Key आली होती मित्रांनो 1 जानेवारी 2025ला, बरोबर. आणि याला चॅलेंज करण्यासाठी 1 जानेवारी ते 5 जानेवारी एवढी कालावधी आपल्याला दिली होती. 15 डिसेंबरला एक्झाम झाली होती मित्रांनो आणि रिझल्ट आला होता 9 जानेवारीला. इथे पण तुम्ही बघू शकता साधारण 24 ते 25 दिवस आपल्याला मिळाले होते. तर आता बघा, हे इथे तुम्ही बघू शकता, जानेवारी 24ची एक्झाम 21ला झाली होती, 21 जानेवारीला, आणि रिझल्ट 15 फेब्रुवारीला लागला होता. म्हणजे अंदाजे 24 दिवस आणि Answer Key लगेच 7 तारखेला आली होती. इथे 7 जुलै 2024ला एक्झाम झाली मित्रांनो. 24 जुलैला 17 दिवसामध्ये Answer Key आली होती आणि 31 जुलैला लगेच 24 दिवसात रिझल्ट लागला होता. इथे 15 डिसेंबरला एक्झाम झाली, 1 जानेवारीपर्यंत 15 दिवसात Answer Key आली होती आणि 9 जानेवारीला रिझल्ट लागला होता. म्हणजे 24 ते 25 दिवसामध्ये रिझल्ट आपला जाहीर झाला होता 2025मध्ये. तर आता बघा, तर मित्रांनो आपली एक्झाम झाली फेब 2026-26मध्ये, म्हणजे 7 आणि 8 तारखेला एक्झाम झाली आपली, 2 दिवस एक्झाम होती. तर मित्रांनो, जर मागील 3 एक्झामचा जर आपण विचार केला तर एक्सपेक्टेड Answer Key आपली येऊ शकते 17 ते 23 तारखेपर्यंत. 17 ते 23च्या मधामध्ये आपली Answer Key यायला पाहिजे प्रोव्हिजनल. त्यानंतर आपल्याला 3 ते 5 दिवस मित्रांनो ते देतील Answer Keyला चॅलेंज करण्यासाठी आणि त्यानंतर आपली रिझल्ट लागण्याची दाट शक्यता आहे. CTET 2026चं रिझल्ट लागण्याची एक्सपेक्टेड तारीख असू शकते मित्रांनो 2 मार्च ते 5 मार्च दरम्यान आपला रिझल्ट जाहीर होण्याचे जास्तीत जास्त चान्सेस आहेत. तर मित्रांनो, हे सगळं आपण मागच्या 2-3 एक्झामचा जे झाले त्याचं गणित लावलं आणि त्याच्या बेसवर आपण हे कॅल्क्युलेट केलेलं आहे. तर मित्रांनो, 2 ते 5 मार्चच्या दरम्यान आपला रिझल्ट असू शकतो आणि 17 ते 23च्या दरम्यान आपली Answer Key येऊ शकते. तर बघूया आता CTET काय करते ते समोर, कारण की हे सर्व अंदाजी माहिती आहे. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि सोबत जुळून राहा. Thank you so much.